सरकारी नोकरीचं आमिष देऊन लोकांची आर्थिक फसवणूक करतो या रागातून सासऱ्यानेच जावयाची कुऱ्हाडीने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना पालघर जिल्ह्यातील वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून समोर आली आहे. वाडा तालुक्यातील कवटेपाडा येथे राहणाऱ्या युवराज जगताप या मूळच्या सातारा येथील असलेल्या जावयाची झोपेतच असताना सासरे जाणूरामा कवटे यांनी धारदार कुऱ्हाडीने मानेवर आणि डोक्यावर वार करून हत्या केली आहे. मयत युवराज जगताप आणि आरोपी जाणू कवटे यांची मुलगी यांचा प्रेमविवाह झाला होता. मुलगी एस टी महामंडळात काम करत असून जावई बेरोजगार होता. मात्र असं असताना मयत जावई हा इतर लोकांना सरकारी नोकरीचं आमिष देऊन आर्थिक फसवणूक करत असल्याने यापूर्वी देखील मयत आणि आरोपी यांच्यात अनेक वेळा वाद झाले होते. याचाच राग मनात धरून आरोपी सासरे यांनी झोपेत असलेल्या जावयाच्या मानेवर आणि डोक्यावर धारदार कुऱ्हाडीने वार करून त्यांची हत्या केली. याबाबत पालघरच्या वाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे.
कवठेपाडा या ठिकाणी जे कुटुंब राहतं, कवठे कुटुंब, त्यांच्यामध्ये त्यांची एक मुलगी ही बस कंडक्टर म्हणून काम करते. तिने प्रेमविवाह केलेला आहे. प्रेमविवाह केलेला जगताप नावाचे जे या कवठे मंडळींचे जावई आहेत ते मूळचे सातारचे आहेत आणि बसमध्ये ओळखीतून त्यांचा प्रेमविवाह झाला. या प्रेमविवाहानंतर ते दोघंही एकत्र इथं राहायला आले. मुलगी बस कंडक्टर असल्याने तिची ड्युटी पालघर येथे असल्याने ती पालघर येथेच असते आणि आठवड्यातनं एक वेळा इकडे येते. इथं सासरे जे यातले आरोपी आहेत ते आणि त्यांच्यासोबत हा युवराज राजन जगताप आरो आरोपी जे आहेत जानूरामा कवठे असे या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये राहतात. ज्या दिवशी घटना घडली त्या रात्री हा जो जावई आहे जगताप तो तिथल्या शेजारच्याच नातलगांच्या घरी म्हणजे या आरोपीच्या बहिणीच्या मुलांकडे जेवायला जातो. त्या ठिकाणी काल त्याच्या अगोदरच्या दिवशी तीन तारखेला तो आला होता शिर्डीवरून आणि तिथं आल्यानंतर शेतात गेला, घरच्या शेजाऱ्यांकडे क्रिकेट मॅच पाहायला गेला. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे दत्तू त्याच्या घरी तो जेवण करून अगोदर दारू पिऊन बराच वेळ बसून गप्पा मारून नंतर तो त्याच्या घरात आला आणि त्या दरम्यान त्यांची काही बाचाबाची झाली, भांडण झालं किरकोळसं आणि त्याच्यामध्ये सासऱ्याचा त्याने अपमान केला, त्यांना घाणेरडी शिवीगाळ केली, लाथाडलं आणि त्यानंतर तो झोपी गेला. तो दारू पिऊन झोपी गेल्यावर गाढ असताना या वयस्कर माणसाने त्याचा राग मनात धरून जो पूर्वी त्याच्या मुलीला पैशासाठी त्रास द्यायचा, तिच्याकडनं पैसे घेऊन पुढे काही ठिकाणी तो घालवायचा आणि त्याला फसवण्याची सवय होती लोकांकडनं नोकरी लावायला किंवा इतर काही कारणाने म्हणून असं तो काही किरकोळ रकमा घ्यायचा आणि त्याची जबाबदारी पुन्हा या मुलीवर आणि यांच्यावर यायची. तर हे पैसे देणं, स्वतः तो काही कामधंदा करायचा नाही, व्यसन करून व्यसनासाठी पण पैसे यांच्याकडनं घ्यायचा, शिवीगाळ करायचा, मारहाण करायचा आणि त्याच्यामुळे हे त्रस्त होते. त्यामुळं त्या रात्री तो झोपला असताना, घर बंद असताना याने कुऱ्हाड घेऊन त्याच्या डोक्यावर आघात करून त्याला जिवंत ठार मारलं आणि त्याच्यानंतर हे तिथेच होते. ही घटना झाल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना पटकन लक्षात नाही आलं, रात्रीची वेळ होती त्यामुळं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शाळेला मुलगा जाणार म्हणून कोणी तिथून गेलं तेव्हा थोडीशी हालचाल कळाल्यानंतर त्यांनी मुलीला कळवलं. मुलगी आल्यानंतर तिने पाहून मग पोलिसांना कळवल्यावर आम्ही त्या ठिकाणी गेलो. घटनास्थळीचं दृश्य पाहिल्यानंतर तो निश्चित आणि आघात झालेल्या रक्ताळ्याच्या थारोळ्यात हा जगताप पडलेला होता. त्याच्याकडे विचारपूस करता, आजूबाजूची पाहणी करता आणि तज्ज्ञांना बोलवून जो आम्ही त्या ठिकाणचं घटनास्थळाचं परीक्षण केलं त्याच्यामध्ये जे पुरावे आले त्यानुसार त्या ठिकाणी इतर कोणीही गेलं नाही आणि हा वयस्कर गृहस्थ जानू कवठे यांनीच रात्रीच्या वेळी त्याला कुऱ्हाडीने मारल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडे विचारपूस करताना हे वयस्कर गृहस्थ आहेत, त्यांना त्याचा आघात झाला आणि ते चालण्या बोलण्यावर त्याचा परिणाम झाला, त्यामुळं हा संशय आमच्या मनात कायम राहिला. तर फिर्यादीचा जो संशय होता तो योग्य ठरला आणि त्यामुळे कबूल दिल्यामुळे त्यांना काल आम्ही अटक केलेली आहे. आता पुढे आम्ही तपास करीत आहोत. धन्यवाद.